अरे जब तक सूरज चांद रहेगा मन्या भाई तेरा नाम रहेगा.
नाम रहेगा. तर ज्यावेळेस त्या काळामध्ये एवढं काही गोष्टी नव्हत्या, पण ह्यानी कधी पाठ टेकवली नाही लहानपणी. त्याच पद्धतीने त्याला सुद्धा त्या मण्यानी एवढं नाव, ह्याला आम्हाला ह्याला हिंद केसरी करायचा होता. ती इच्छा आम्हाला आमच्या मण्या बैलांनी करून दाखवली. का जनावर नको, गाडा नको, पण हे जगाला दाखवा का भावानी माझ्या त्याला पोटच्या पोरापेक्षा पण इतका जपला, इतका जपला. त्या गोठ्यात एवढा हायफाय बंगला सोडून भाऊ माझं बघावं तर कधी पण शेण असू काही असू, मी त्याला बडबड करायची, अरे जेव्हा बघावं तू गोठ्यात बसलेला असतो आणि टकमक त्याच्याकडे असं बघायचं, तो त्याच्याकडे बघायचा आणि तो त्याच्याकडे, जसं काय ते दोघं एकामेका. मला मण्याविषयी एक सांगायचंय का लोक नावं ठेवतात ना का जनावर नको, गाडा नको, पण हे जगाला दाखवा का भावानी माझ्या त्याला पोटच्या पोरापेक्षा पण इतका जपला, इतका जपला. आणि त्यांनी ते आता पुतळा करून लावलाय ना साहेब, मला एका गोष्टीचं टेन्शन येतंय, तो पुतळा करणाऱ्यांनी सुद्धा एवढा सुंदर बनवलाय आणि त्याचे डोळे इतके बोलके आहेत ना, आता आपण सगळे निघून जाणार, त्यावेळेस बाळा एकटा इथं राहणार, तर ते पुतळा मला वाटत होतं लावू नये, उलट त्यांनी त्याच्याकडे बघितलं ना तर त्याला जे दुःख होणार आहे ह्याला, तर त्यावेळेस सांत्वना करणार कुणी नसणार आहे. कारण की त्यांनी जे केलंय त्या बैलासाठी, बैल म्हणू शकणार नाही, मुलाकडे एक वेळेस लक्ष नाही, मुलगा शाळेत गेला का नाही, पण त्या गोठ्यात एवढा हायफाय बंगला सोडून भाऊ माझं बघावं तर कधी पण शेण असू काही असू, मी त्याला बडबड करायची, अरे जेव्हा बघावं तू गोठ्यात बसलेला असतो आणि टकमक त्याच्याकडे असं बघायचं, तो त्याच्याकडे बघायचा आणि तो त्याच्याकडे, जसं काय ते दोघं एकामेकामागं बोलत होते असे, त्यांची त्यांना भाषा कळत होती हो. मग एवढं प्रेम करणारा माणूस आणि त्यांना त्यांना पाठिंबा देणार, एवढं पब्लिक एवढं आपल्यावर प्रेम करणारं, मग का नाही एवढे लोक गोळा होणार. आणि तो इतका गुणी होता, त्याचा मालक जसं गुणी, हा ह्याचा स्वभाव एवढा शांत सरळ, आपण म्हणतो ना जसं आपण आपल्या मुलांना वळण लावतात त्या पद्धतीने मुलं होतात, तसे आणि पोटच्या पोरासारखं त्याला सांभाळलं. आणि ज्याचे ह्याचे गुण आहेत सगळे ते त्याच्यामध्ये होते, तेवढा शांत सरळ. आणि विशेष गोष्ट म्हणजे भाऊ पण माझा पहिला पहिलवानकी करायचा हो. तर ज्यावेळेस त्या काळामध्ये एवढं काही गोष्टी नव्हत्या, पण ह्यानी कधी पाठ टेकवली नाही लहानपणी, त्याच पद्धतीने त्याला सुद्धा त्या मण्यानी एवढं नाव, ह्याला आम्हाला ह्याला हिंद केसरी करायचा होता, ती इच्छा आम्हाला आमच्या मण्या बैलांनी करून दाखवली. ती गोष्ट म्हणजे अक्षरशः अघटित गोष्ट आहे हो. आणि ज्यावेळेस तो मुलाखत देत होता आणि त्याची ती प्रतिमा पडली ना, तर काळी धस्स झालं ते बघून, का हे काय संकेत आहे, जगामध्ये परमेश्वर आहे का नाही. तुम्ही जर एखाद्याला प्रेम देताल तर जनावर असू नये तर माणूस त्याच्या बदल्यात तो तुम्हाला प्रेमच देतो. आता फक्त काळजी मला माझा भाऊ म्हणून वाटतो का त्यांनी आहे ना थोडंसं त्याच्या मनावर कंट्रोल करावा, नाही तर परत जायचा त्या पुतळ्याकडे बघत बसायचं, त्यांनी त्याच्या तब्येतीची काळजी घ्यावा बस एवढंच. मला आता होणारी गोष्ट ती परमेश्वराच्या हातात आहे, त्याच्या मागे आपल्याला सगळ्यांना जायचं एक दिवस, कुणी राहायसाठी आलं नाही. पण मी म्हणताना म्हणणार म्हणून जाणार, पण त्याचं दुःख त्याला आहे, पण त्या दुःखातून तो सावरला पाहिजे. आणि मला एवढंच परमेश्वराला सांगायचं आहे का तो जो मन्या बैल जो असेल ना त्याच्या आत्म्याला परमेश्वराने आहे ना शांती देव आणि चांगल्या मोठ्या घरात मोठा खेळाडू होणार बघा तो. त्याची काहीतरी इच्छा अतृप्त राहिलेली आहे ना, तो अकस्मात गेला, त्याला उभं केलं ना तरी तो असा मातीने पायाने अशी माती कोरायचा, ती इच्छा त्याची पूर्ण होणार, मोठा जागतिक खेळाडू होणार तो. त्याच्या आत्म्याला बस परमेश्वराने शांती देवान माझ्या भावाला पण देवाने अशी बुद्धी द्यावा का त्याने त्याच्यातून सावरलं पाहिजे. बस एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
अरे जब तक सूरज चांद रहेगा मन्या भाई तेरा नाम रहेगा.
नाम रहेगा.
सप्तहिन्दकेसरी मन्या बैलाच्या दशक्रियेला मोठी गर्दी. पश्चिम महाराष्ट्रातील बैलगाडा घाटात अधिराज्य गाजवणारा सप्तहिन्दकेसरी मन्याभाई बैलगाडा शर्यतीतून हरपलाय. बैलगाडा घाटात इतिहास रचणारा इतिहासात विलीन झालाय. या बैलाच्या दशक्रिया विधीसाठी पंचक्रोशीतील बैलगाडा मालकांनी मोठी गर्दी केली होती. खेड तालुक्यातील वापगाव येथे मन्या बैलाचा दहा दिवसांपूर्वी अंत्यविधी झाला होता. त्याच्या दशक्रिया विधीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रत्येकाच्या डोळ्यात मन्या बैलाच्या आठवणीतले अश्रू कोसळले. राजू जवळेकर यांनी पोटच्या लेकराप्रमाणे मन्या बैलाचा सांभाळ केला होता. बैलगाडा घाटात खेळाडू वृत्तीने धावणाऱ्या मन्याचे अनेक रेकॉर्ड मन्यानेच मोडले होते आणि करोडो रुपयांची बक्षिसे सुद्धा त्याने पटकावली होती. असा खेळाडू आपल्यातून हरपल्याची भावना व्यक्त करत मन्याचा पुनर्जन्माप्रमाणे पुतळा उभारला. आता मन्याचा पुनर्जन्म हा खेळाडूतूनच व्हावा अशी शेवटची इच्छा सुद्धा व्यक्त करण्यात आली.